गावात शांतता भंग होईल असं बेकायदेशीर कृत्य करायचं नाही. जर परत कुठे गुन्हे केले तर मी त्यांना सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. मग पुढच्या मी स्ट्रॉंग ॲक्शन घेईन, कारवाई होती, मोका लागेल, तडीपारी होईल, एम पी डी ए होईल. सर्वांना वॉर्निंग आहे, जेवढे बाकी राहिले ते सर्व माझ्यासमोर आले पाहिजे. बीट हवालदार, पोलीस पाटील माझ्यासमोर येऊन ते गेले पाहिजे. परत मनाला संधी म्हणायला नको की साहेब आम्हाला सांगितलं होतं. मी सांगून करतोय सगळ्याला, मी सांगून तडीपार करणार आहे सगळ्यांना. तर लक्षात घ्या, ज्यांच्यावर एकशे सात झाली, एकशे दहा झाली, पुन्हा बी एखादा गुन्हा घडला तर मी स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहे, सगळ्यांना लक्षात ठेवायचं. आता तुम्ही तुम्ही पर्वते, तुम्ही तुम्ही या सगळे यांना बाजूला घ्या, यांचे डोजियर पूर्ण झाले ते बघून घ्या. हां, जे टोपलसवाले आहेत त्यांची माहिती घेतोय, माहिती म्हणजे आमच्या माहिती नाही, हा काय करतो, कुठे राहतो, काय काम करतो.